Ghansoli sector 7 येथे Navi Mumbai महापालिकेने समाज मंदिराची निर्मिती तर केली, मात्र आज समाज मंदिर इमारत वास्तू बाहेरून चांगली दिसत असली तरी या ठिकाणी अस्वच्छता असून देखभाल दुरुस्तीकडे मात्र महानगरपालिकेचं दुर्लक्ष होताना दिसतंय. माजी नगरसेवक घनश्याम मढवी यांच्या विनंतीनुसार माजी खासदार Sanjeev Naik यांनी या समाज मंदिराची पाहणी केली. या प्रसंगी त्यांच्यासोबत माजी नगरसेवक घनश्याम मढवी, समाजसेविका लतिका मढवी, पालिका अधिकारी धनावडे आदी उपस्थित होते. Sanjeev Naik यांनी समाज मंदिरातील सभागृहाची बारकाईने पाहणी केली असता त्या ठिकाणी कचऱ्याचा ढीग, अस्वच्छता, साफसफाईचा अभाव, प्लास्टिकच्या बॉटल्स आणि अन्य टाकाऊ पदार्थ निदर्शनास आले. याबाबत उपस्थित पालिका अधिकाऱ्यांकडे तीव्र नाराजी व्यक्त करत Sanjeev Naik यांनी महापालिका स्वच्छता विभागाकडून तातडीने समाज मंदिराची साफसफाई करण्यासंदर्भात सूचना केली. या समाज मंदिरासाठी स्वतंत्र स्वच्छता कर्मचारी नसल्याचंही यावेळी Sanjeev Naik यांनी निदर्शनास आणून दिलं. यावेळी Sanjeev Naik यांनी सांगितलं की कौटुंबिक आणि समाजाच्या सोहळ्यासाठी अतिशय माफक दरात सुविधायुक्त समाज मंदिरे Navi Mumbai महापालिकेच्या वतीनं शहराच्या विविध भागांमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. राज्यातील मोजक्या महापालिकांमध्ये याबाबत Navi मुंबईचा क्रमांक वरचा लागतो. असे असले तरी बांधून केवळ 2 वर्ष झाली असताना Ghansoli येथील या समाज मंदिराला देखभाल आणि दुरुस्ती अभावी अवकळा येण्याचा धोका निर्माण झालाय. त्यामुळे या समाज मंदिराचा देखभाल दुरुस्तीचं काम तातडीनं सुरू केलं जावं अशी मागणी Sanjeev Naik यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्याकडे केली आहे.
आमचे सहकारी घनश्यामजी मढवी आणि आमच्या मढवीताई यांनी प्रभागामध्ये अनेक दिवसापासून लोकांची मागणी होती की हा जो हॉल नाईक साहेबांनीच एक 2 वर्षापूर्वी उद्घाटन केलं, जनता दरबार पहिला इकडेच घेतला होता आपण, आणि त्याच्यानंतर आज याची परिस्थिती पाहता दुरावस्था झालेली आहे. वरती त्यांच्याच मागणीनुसार पाठपुरावा झाला आणि वरती वॉटरप्रूफिंगचं काम चालू आहे.
वॉटरप्रूफिंगचं नुसतं काम करून चालणार नाही, तर त्याच्यावरती शेड टाकली पाहिजे, जेणेकरून जेव्हा इथे कार्यक्रम असतो तेव्हा वरती जेवणाचा जो काही जेवणावळ म्हणतो आपण, लग्नाला आलेल्या लोकांना जेवण देतो, ते जेवण वरती देता येईल. आणि स्वच्छता इथे नाही आहे. माननीय आयुक्त साहेबांना आम्ही त्वरित सांगतोय की त्वरित स्वच्छता कर्मचारी आपले स्वतःचे नाही आहेत, तर कॉन्ट्रॅक्ट अपॉइंट करायला लागतं, तर त्याची देखभाल दुरुस्तीचं कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते पटकन दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून लोकांना अस्वच्छता राहणार नाही. आणि माफक दरामध्ये, मला वाटतं फार कमी Maharashtra मध्ये शहरं असतील की जी माफक दरामध्ये लोकांना असे कार्यालय, हॉल उपलब्ध करून देतात. ही Navi Mumbai महापालिकेची ही ओळख आहे आणि म्हणून सर्वसामान्यांना स्वस्त दरात देता याचा अर्थ कचरा पडला पाहिजे का, तर स्वच्छता तिथे असली पाहिजे, टॉयलेट स्वच्छ असले पाहिजेत. तर याची खबरदारी महापालिकेला घ्यावी लागेल. आतापर्यंत या महापालिकेने खूप चांगली कामं केलेली आहेत, तर भविष्याच्या दृष्टिकोनातून हे काम अधिक चांगलं करण्याच्या दृष्टिकोनातून मढवी साहेब आणि आमच्या ताई आणि आमचे सर्व सहकारी निश्चितपणे याचा पाठपुरावा करतायत. मला विश्वास आहे की आयुक्त साहेबांनी त्वरित निर्णय घेतील आणि आयुक्त साहेब लगेच निर्णय घेऊन हा हॉल लोकांना लवकरात लवकर उपलब्ध होईल. आणि अशी परिस्थिती जी आहे, घाण कचरा पडलेली आहे, दारिद्र्य आहे, ही परिस्थिती असणार नाही याची खबरदारी या ठिकाणी प्रशासन घेईल.
घनश्याम मढवी यांनी पाठपुरावा केल्यानंतर या समाज मंदिराच्या गच्चीवर वॉटरप्रूफिंगचं काम सुरू झालंय. मात्र आज देखभाल दुरुस्तीकडे महापालिकेचं साफ दुर्लक्ष आहे, हे या दृश्यांवरून स्पष्ट होत आहे.